आर्यन फोटो स्टुडिओचे उद्घाटन आज माजी महापौर प्रतापभैया देशमुख यांच्या हस्ते संपन्न झाले. दोन फेब्रुवारी रोजी आज परभणी शहरातील श्री मोठा मारुती मंदिराजवळ असलेल्या आर्यन डिजिटल या नवीन फोटो व्हिडिओ शॉपीचं उद्घाटन परभणीचे प्रथम महापौर प्रतापभैया देशमुख यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष शेख नासेर, शंकर भागवत, सचिन पाचपुंजे, सुदाम तुसुंद्रे, नागेश खंदारे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शुभेच्छा देताना प्रतापभैया देशमुख म्हणाले की तरुणांनी आपल्या कौशल्यानुसार आवडत्या विषयात प्रावीण्य मिळवून आपला व्यवसाय सुरू करावा. व्यवसायातूनच आपल्या करिअरच्या दृष्टिकोनातून वाटचाल केली तर निश्चितच आयुष्यामध्ये यश मिळतं, असंही प्रतापभैया देशमुख यांनी यावेळी म्हणाले. उपस्थित अनेक मान्यवरांनी यावेळी नवतरुण असणाऱ्या या तरुणांना या निमित्ताने शुभेच्छाही दिल्या.